आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत आज सकाळी वर्सोवा वेसावे इथं समुद्रकिनारा स्वच्छता अभियान. जागतिक समुद्रकिनारा स्वच्छता दिनाच्या निमित्तानं समुद्र माझा मी समुद्राचा हे स्वच्छता अभियान आज सर्वत्र राबवण्यात येत आहे. मंत्री नितेश राणे यांनी प्लास्टिक मुक्त कोळीवाडेची घोषणा केल्यावर मत्स्य व्यवसाय विभाग व सागरी सीमा मंचच्या माध्यमातून राबवण्यात येत असलेल्या या मोहिमेत मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी सहभाग घेतला. कोळी बांधवांचा उदरनिर्वाह ज्या समुद्रावर चालतो त्या समुद्रात आपण कळत न कळत प्लास्टिक पिशव्या, बाटल्या, कचरा टाकतो. हा कचरा माशांसोबत जाळ्यात येतो. याचा परिणाम मत्स्य उत्पादनावर होतो. समुद्रकिनारी घाणीचं साम्राज्य पसरतं. अशा वेळी उपस्थित होतो, आपण खरंच समुद्राला आपलं समजतो का? आपल्या घराप्रमाणे समुद्राची स्वच्छता राखली पाहिजे, ही भावना जागृत करण्यासाठी ही मोहीम राबवण्यात आली.